पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, पाण्यासाठी आवाज उठवून नाशिक शहर वाचवू या घोषणाबाजी करत पाथर्डी परिसरातील महिलांनी पाण्यासाठी सिडको महापालिकेच्या विभागीय कार्यालयासमोर ठिय्या दिला. पाणी, खराब रस्ते, दुभाजकाचा प्रलंबित प्रश्न आणि गामणे मैदानावरील समस्या या प्रमुख प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी प्रभाग क्रमांक एकतीस मधील भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सिडको महापालिकेच्या विभागीय कार्यालयावर आंदोलन करण्यात आलं. चारशेहून अधिक महिलांनी डोक्यावर हंडे घेऊन महापालिकेच्या आवारात ठिय्या आंदोलनात सहभाग घेतला. पाथर्डी परिसरातील प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये गेल्या तीन महिन्यांपासून कृत्रिम पाणी टंचाईची समस्या गंभीर बनलेली आहे. दर दोन दिवसांनी नागरिकांना खाजगी टँकरद्वारे पाणी विकत घ्यावं लागतंय. वारंवार आंदोलने करून सुद्धा पाणी प्रश्न अजूनही मिटला नाही. अन ऐन उन्हाळ्यात पाण्यासाठी वणवण करावी लागत असल्याने संतप्त झालेल्या महिलांनी थेट महापालिकेच्या प्रवेशद्वार गाठत ठिय्या दिला आहे आणि यावेळी मोठ्या संख्येनं आंदोलनकर्ते जमा झाल्याने महापालिकेचे प्रवेशद्वार बंद करण्यात आले होते. त्यामुळे संतप्त झालेल्या आंदोलनकर्त्या महिलांनी रस्त्यावर ठिय्या दिला आणि यावेळी महापालिकेच्या अधिकाऱ्यांविरोधात घोषणाबाजी करण्यात आली आणि यावेळी विभागीय अधिकारी तसेच महापालिकेच्या इतर अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आंदोलनकर्त्यांनी कार्यालयात प्रवेश केला आणि यावेळी विभागीय अधिकारी जयश्री बैरागी तसेच इतर अधिकारी यांना आंदोलनकर्त्या महिलांनी प्रश्नांचा भडीमार करत चांगले धारेवर धरले.
नंतर सुद्धा मला वाटतं एक महिना झालेला असेल, परंतु नागरिकांना थेंब थेंब पाण्यासाठी आज या ठिकाणी त्या पाण्यापासून वंचित राहावं लागतंय. निश्चितच या नागरिकांना या महानगरपालिकेच्या दाराशी यायची वेळ आलेली आहे आणि जर कधी या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या या चुकीचं या चुकीमुळे जर कधी नागरिकांना परत वेठीस राहावं लागलं तर निश्चितच भारतीय जनता पार्टी आणि नागरिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
खूप अत्यंत जरुरीचं आहे आणि ते पाणी जर येत्या काळात आम्हाला दिलं नाही तर याच्यापेक्षाही आम्ही आंदोलन सर्व मिळून एक मोठं आंदोलन करू.
तसेच मेट्रो झोनच्या समोर पाण्याची टाकी होऊन सात वर्षे झाले, आजही त्या टाकीमध्ये आजपर्यंत एक थेंब देखील पाणी आलेलं नाहीये. तर या शासनाने हे टाकी बांधण्यासाठी एवढा अवाढव्य खर्च करून जर नागरिकांना फायदा नसेल तर ती टाकी कशाला बांधली असेल? निश्चित या सर्व जन आक्रोश घेऊन हे सर्व नागरिक आज महानगरपालिकेच्या गेटवरती उभे आहेत.
यावेळी आंदोलनात बाळकृष्ण सिरसाट, माजी नगरसेवक भगवान दोंदे, पुष्पा आव्हाड, श्याम बडोदे, सोनाली नवले, विशाल सांगळे, त्र्यंबक कोंबडे, एकनाथ नवले, साहेबराव आव्हाड, राम बडगुजर, सुनील देसाई, गिरीश जोशी यांच्यासह एकतीस मधील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.